ऑनलाइन जुगाराच्या नादात पेट्रोल पंपावर दरोडा. देवळा मालेगाव रोडवरील MK petrol पंपावर दरोडा, 3 जणांना अटक. ऑनलाइन जुगारात पैसे हरल्यामुळे हरलेली रक्कम मिळवण्यासाठी चक्क पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न अंगलट आल्याने 3 जणांना पोलीस कोठडीची हवा खाण्याची वेळ आली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तरुणांमध्ये ऑनलाइन गेमचा व्यसनाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. देवळा मालेगाव या राज्य महामार्गावरील पिंपळगाव वाखारी येथील MK petrol पंपावर सोमवार दिनांक 24 रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास 3 जणांनी पंपावरील कामगारास कोयत्याचा धाक दाखवून मारहाण करून रोख रक्कम 6140 रुपयांची जबरी चोरी करून येथून पळ काढल्याची घटना घडली. तीनही आरोपींविरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की देवळा मालेगाव रस्त्यावरील पिंपळगाव वाखारी येथील इंडियन ऑइलच्या MK petrol पंपावर सोमवार दिनांक 24 रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास सचिन बाळू अहिरे, रोशन बाळू अहिरे दोघे राहणार दहिवड तालुका देवळा व कुणाल संजय पवार राहणार कणकापूर तालुका देवळा हे विना नंबरची बजाज पल्सर घेऊन पेट्रोल भरण्यासाठी आल्यानंतर त्यांनी अजय बनवरीलाल यादव वय 30 वर्षे या पंपावरील कामगाराला पकडून खाली पाडले. त्याला मारहाण केली व यातील एकाने कोयता काढून धाक दाखविला व दुसऱ्याने त्या कामगाराच्या खिशातून जबरदस्तीने 6140 रुपये रोख रक्कम काढून चोरी करून पळून गेले. अजय बनवरीलाल यादव याच्या फिर्यादीवरून देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी दखल घेत वरील तीनही आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली BN Sonawane करीत आहेत. दरम्यान दहिवड येथील सचिन बाळू अहिरे यास मोबाईलवर ऑनलाईन जुगार खेळण्याचे व्यसन होते. त्या व्यसनापायी तो 40,000 रुपये हरला होता. घरचे जाब विचारतील या भीतीने त्याने पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याचा विचार केला. त्यासाठी त्याचा भाऊ रोशन अहिरे व कुणाल पवार राहणार कणकापूर यांना त्याच्या कटात सहभागी करून घेतले. मात्र पोलिसांनी तात्काळ त्यांच्या मुसक्या आवळल्याने त्यांचा प्लॅन धुळीस मिळाला. Marathi Kesari News साठी प्रतिनिधी राजपाल अहिरे, देवळा. दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.